धाराशिव जिल्ह्यातील अनसुर्डा येथील शकुंतलाबाई देशमुख विद्यालयाचे मुख्याध्यापक दळवी सर हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त हरिभक्तपरायण गुरुवर्य माऊली महाराज तसंच गुरुमाता प्रतिभाताई सूर्यवंशी पाटील यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी त्यांना मानाचा भर आहेर तसंच फेटा, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी धाराशिव जिल्ह्याचे पुण्यनगरीचे जिल्हा प्रतिनिधी धनंजय रणदिवे, गणेश बर्गे, वामन महाराज शेळके यांच्यासह शकुंतलाबाई देशमुख विद्यालयातील इतर शिक्षकवृंद, इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.